एका वेळी एक दोन सावकाश. हा, हा, हा. उचललं बघा, उचललं उचललं. तुम्ही बघितलाय?
मीच बघितलं.
तुम्ही बघितलाय नाग 100%.
हो, 100 हे जर चट्ट चट्ट आहे. काळा काळा.
चट्टा आहे तर फरुड आहे काय?
हा. फरुड ना, फरुड मला ओळखलं नाही.
मग नागाव चट्ट नसतात.
पण ते तोंड दिसलेलं नाही मला त्याचं.
मग नागाव चट्ट,
तोंड नाही दिसलेलं, पूर्ण अंग दिसलेलं.
जाड आहे म्हणते रे बघ.
झाड मोठा आहे.
नागाव चट्ट नसतात, गोल चट्ट आहेत गोल.
गोल नाही, असं लांबड हे असल्यासारखं आहे.
मग अरे असं गोल आहेत का पट्ट?
होय, लांबडं असल्यासारखं.
बरं ठीक आहे, ओके. आलेलं आहे मामाने सांगितलेलं नागावरती गोल म्हणजे ठसे आहे इथं, पण ॲक्च्युली नागावरती ठसे नसतात. पण आता इथं कन्फ्यूज झालेलं आहे की कोणता साप आहे. परिस्थिती जर बेकार आहे, पिंजार आहे, पाऊस पडलेला आहे त्याच्यामध्ये. काढा आहे मामा. पाणी फक्त बास थोडा एवढं बास होते, पाणी फक्त घालवून टाकतात ना, दिसून दे इकडे जात्याला असं. हा अशाला होईल पाणी.
जोरातच आहे ती.
हां लई झूम करून
हा. माग काढलं, माग काढलं.
उचला उचला उचलते.
दोरी दोरी काठी घे इकडे इकडे.
काठी घ्या आणि असं थोडंसं उचला. काय बघा तिकडे कुठं गेलं, त्या साईडला आलं बघा.
फिरते सोबत.
ते नाही आता इथं हे आता हे आता.
शी उचला शुभम, दांडकं उचला पाहिजे.
हा
शुभम त्या कोपऱ्याला, त्या कोपऱ्याला.
वडा हळूहळू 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 वडा हळू वडा.
आणि काय तिकडे पाय इकडे येईल बरं का तुझ्या.
एका वेळी एक दोन सावकाश. हा, हा, हा. उचललं बघा, उचललं उचललं.
उचल.
जरा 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 हा जातोय. हा हा आले आले. जरा जरा जरा.
शुभम पाय माग घे तुझा. होय.
हो.
गोलच आहे, गोल लय मोठा आहे तो. हा ती चालते बघ.
उठा.
आणि घे उठ, आणि घे उठ.
मामा
हो, कसं पुस्कार दे.
नळ्यात गेलं, नळ्यात गेलं.
नाही नाही, इकडं आलं, इकडं आलं, माग आलं बा.
इकडे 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 आहे.
गेलं गेलं.
फार मोठा आहे की हो.
केवढं फुगलं बघा त्यात.
त्याला येर जायला पाहिजे का?
हा एक विषारी ghonas जाती साप आहे. हा पुशिऱ्यामध्ये आपण रेस्क्यू केलेला आहे. कशा पद्धतीने केला बघितलं, बाहेरून आल्यामुळं जे आहे त्या साहित्यावरती रेस्क्यू करण्यात आलेला आहे. तर या सर्वांच्या मदतीने केला, पण हा विषारी साप आहे. आता मामाने ते पिंजार होतं, म्हणजे जनावरांना वैरण जी आणली होती त्याच्यामध्ये बसला होता. म्हणजे किती शेतकऱ्यांना अडचणीतून पाऊस पडला आणि त्याच्याखाली हा पिंजऱ्याला उभीला बसला होता. तर हा ghonas जाती साप सर्वात जास्त विषारी आहे. याच्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांना धोका झालेला आहे. तर हा ओळखण्याचे एक त्याच्या अंगावरती जे नक्षे असतात, गोल 1 रुपये किंवा असे गोल ठसे असतात, त्याच्यावरती 3 लाईनी असतात गोल ठशांच्या, त्याच्यावरती हा साप ओळखला जातो. ते तोंड तिरकून असतो, बाईट करण्यात हा माहेर आहे. एक नंबरचा म्हणजे चालाकी म्हणला तर हरकत नाही. तो कधी चावल हा कोणालाही सांगता येत नाही. आणि निपचिप पडून असतो, लोकांना वाटतं हा एकदम असा शून्य साप आहे, म्हणजे त्याला हलता येत नाही किंवा असा स्लो साप आहे वाटतंय. पण त्याचा चावण्याची जर प्रक्रिया म्हणजे ज्यावेळी चावतो त्यावेळी अटॅक एकदम फास्ट असतो, लोकांना कळतही नाही चावला. तर अशा वेळी काय करायचं आहे, म्हणजे गावामध्ये बऱ्यापैकी अजून पण मी पाहतो की अंधश्रद्धेचा प्रकार बऱ्यापैकी भरपूर आहे. तर अशी अंधश्रद्धा कोणी करायची नाही. देवळामध्ये जा किंवा अंगारा टाका, ह्यानं काय आपला जीव वाचणार नाही, शक्यतो जीव जाईल. तर असे साप चावले तर CPRमध्ये हॉस्पिटलमध्ये जावा, जेणेकरून आपला जीव वाचेल. अशा पद्धतीनं तुम्ही हे म्हणजे विषारी साप तुम्हाला काही ओळखलं नाही तर चालेल, पण कोणताही साप चावला तर दवाखान्यातच जावा, एवढं मी सांगतो. आणि इथं ह्या सर्वांनी मित्रांनी मदत करून या सापाला रेस्क्यू करण्याचा सर्वांच्या मदतीने प्रयत्न झालेला आहे.
अनेक अनेक अनिकेत.
खरोखर मी या सर्वांचं आभारी आहे. धन्यवाद.